जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसवा पालखी प्रस्थान सोहळा आज अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावात देहूत संपन्न होत आहे. सकाळपासून इंद्रायणी तीरावर वारकऱ्यांची अलोट गर्दी उसळली असून ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषाने अवघी Dehu नगरी दुमदुमून गेली. वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या निनादात, अभंग ओव्याच्या मधुर स्वरात आणि भगव्या पताकाच्या लयबद्ध लाटांमध्ये भक्तिरस ओसाडून वाहत आहे. मुख्य मंदिराजवळील शिरा मंदिर परिसरात फुगडी खेळत आणि तुकोबांचे नामस्मरण करत भक्तजन आनंद लुटत आहे. राज्यातील विविध भागातून आलेल्या हजारो वारकऱ्यांनी इंद्रायणी नदीमध्ये पवित्र स्नान करून तुकोबाच्या दर्शनासाठी रांगेमध्ये उभे राहत वारीची परंपरा आणि श्रद्धा जोपासली आहे. या सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांनी Dehu नगरीत हजेरी लावली आहे. तर दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महापूजा संपन्न होणार असून त्यानंतर मुख्य मंदिरातून पालखी प्रस्थान करणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने Dehu नगरी भक्तिमय वातावरणात न्हाळलेली आहे. वारी म्हणजे चलती फिरती भव्य संत परंपरेची शाळा आणि आज पुन्हा एकदा वारकऱ्यांच्या पावन चरणांनी तिचा श्री गणेशा झाला.